तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Lonar शहरातील ऐतिहासिक आणि जागृत देवस्थान श्री हनुमान मंदिर अर्थात झोपलेला मारुती संस्थानमध्ये मंगळवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी अमावस्येनिमित्त विशेष भक्ती सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी संस्थानच्या वतीने एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली असून आता दर मोठा मारुती मंदिरात नियमितपणे आयोजित केली जाणार आहे. लोणार सरोवर परिसरातील या पावनस्थळी प्रभू हनुमानासोबतच शनिदेव आणि त्यांच्या पत्नीचे दुर्मिळ दर्शन घडते. या ऐतिहासिक वारशाचे जतन आणि भक्तिप्रसार करण्यासाठी संस्थानने हा स्तुत्य निर्णय घेतला आहे. कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी सहा वाजता भव्य महाआरतीने झाली. त्यानंतर उपस्थित शेकडो भाविकांनी एकत्र येत सामूहिक हनुमान चालिसा पठण केलं. भक्तिमय वातावरणात रंगलेल्या या सोहळ्यानंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.